आणि आता सविस्तर बातम्या बघूया. सुरुवातीला बातमी येते ती शरद पवारांच्या एका दाव्याची, कारण एकीकडे मतचोरीचे आरोप राहुल गांधींनी केले होते आणि आता शरद पवारांनी एक आणखीन नवा वक्तव्य केलेला, नवा दावा केलेला आहे. एकशे साठ जागा विधानसभा निवडणूक जी पार पडली, ज्याच्यामध्ये एकशे साठ जागा निवडून देण्यासंदर्भात किंवा जिंकून आणण्यासंदर्भात आपल्याला एक ऑफर आली होती, असा खळबळजनक दावा शरद पवारांनी केलेला आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत एकशे साठ जागा जिंकून देण्याची ऑफर आपल्याला मिळालेली असा तो दावा आहे. ही ऑफर घेऊन दोन जण भेटले होते असं पवारांनी म्हटलंय, पण ते दोघे कोण याचा उलगडा मात्र त्यांनी केला नाहीये. या दोघांचीही गाठ राहुल गांधींशी आपण घालून दिली, पण अशा प्रकरणात आपण पडायला नको असं माझं आणि राहुल गांधींचं मत झालं, असंही पवारांनी म्हटलं. राहुल गांधी निवडणूक आयोगावर करत असलेल्या आरोपांना पवारांनी एक प्रकारे बळकटीच दिली आहे, पण सत्ताधाऱ्यांनी मात्र पवारांच्या आरोपांच्या टायमिंगवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
मला आठवतंय, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले. दोन लोक, त्यांची नावं पत्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत, पण मी त्याच्यात लक्ष दिलं नाही. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला एकशे साठ जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो. मला आश्चर्य वाटलं आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही शंकेची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटत असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावेळी दुर्लक्ष केलं.
election commission.
आणि
एक minute, let him finish.
ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि rahul gandhi यांची मी भेट घालून दिली. त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं, पण राहुल गांधींचं माझं मत या कामात आपण लक्ष देऊ नये, हा आपला रस्ता नाही, आपण लोकांच्याकडे जाऊ आणि लोकांचा पाठिंबा मिळेल कसा होईल हा निर्णय आम्ही घेतला आणि त्याकडे दुर्लक्ष.
दरम्यान पवारांच्या या दाव्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी कशी टीका केली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी काय सवाल केलाय तेही बघूया.
पवार साहेब
अनेक वर्ष rahul gandhi जरी ईव्हीएम बद्दल बोलत होते तरी देखील कधी बोलत नव्हते. किंबहुना पवार साहेबांनी स्पष्टपणे अनेक वेळा भूमिका घेतली की ईव्हीएमला दोष देणं हे अयोग्य आहे. आणि आता अचानक मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही पवार साहेब बोलले आहेत, राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतोय.
पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे त्यांनी जे काही वक्तव्य केलंय या बाबतीमध्ये ती कोण माणसं होती ही त्यांनाच माहीत आहे, त्यांनीच त्यांची नावं सांगितली पाहिजे. त्यामुळे ते मला माहीत नाही ना कोण होती ती.
तर पवारांच्या या दाव्यासंदर्भात मविआ नेत्यांचं आणि सत्ताधाऱ्यांचं काय म्हणणं आहे तेही बघूया.
जे मला माहिती आहे ते असं की दोन व्यक्ती त्यांच्याकडे गेल्या होत्या. आम्ही मतदार याद्या मॅनिप्युलेट करून देऊन तुम्हाला अमुक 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 सीट निवडून देऊ. तो काहीतरी त्यांनी एकशे साठ असा काहीतरी आकडा सांगितला होता. आणि मला जे पवार साहेब माहिती आहेत त्यांचा याच्यावर विश्वासच बसला नाही. ते म्हणाले असं कसं होऊ शकतं रे. आणि त्याच्यानंतर हा विषय काही त्यांनी पुढे नेला नाही.
जर ती दोन माणसं पवार साहेबांना भेटायला आली होती तर तात्काळ त्यांनी तशा पद्धतीने त्यांच्यावरती कारवाईची मागणी त्यावेळी करायला पाहिजे होती.
असूही शकेल, कारण आपल्याला माहिती आहे अनेक वर्ष पवारसाहेब राजकारणात आहेत आणि त्यांचा अनुभव हा खूप मोठा आहे. अ, अनेक निवडणुका त्यांनी आयुष्यात पाहिलेल्या आहेत आणि पहिल्यांदा कदाचित आपण पाहतोय की वोट्सची चोरी जी होती ती एवढ्या उघडपणे झालेली आहे. अ, साधारणपणे निवडणूक आयोग भाजपच्या कार्यालयातून चालतं हे आता कळायला लागलेलं आहे. अनेकदा असं होतं की आम्ही निवडणूक आयोगावर बोलतो आणि झोमतं ते भाजपला.
नाही, आता ते काय बोलले तर sharad pawar साहेबांचं स्टेटमेंट पण आजकाल अ, क- अ, दोन्ही साईडने बजावची भूमिकेमध्ये ते असतात. ते कधी राजकीय स्पष्ट भूमिका ते घेत नाहीत, म्हणून या भूमिकेला सुद्धा आम्ही तेवढं गांभीर्य.